मंगल मूर्ती.
गावठाण लय दसलय गणपती सणाला आनंद झाला सर्वांना.
अहो देवा श्री गणराया विघ्नहर्ता, तुमच्या कृपेनेच हे कुटुंब सदैव आनंदित आणि एकत्रित आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गणेश चतुर्थी. आज संध्याकाळी आमच्या गावातले सगळे गणपती बाप्पा आहेत, त्यांचं दर्शन घ्यायला जायचं आमच्याकडे पद्धत आहे. अं, सकाळपासून दुपारपर्यंत आपल्या घरचे गणपती आणि ते सगळी तयारी याच्यामध्ये आपण लगबगीत बिझी असतो आणि ते कसं टाईम तर माहीत नाही पडत. पण मग संध्याकाळी असा वेळ असतो, त्यावेळेस फ्री होतो थोडं. मग गावातले सगळे गणपती त्यांचं दर्शन घ्यायचं. आमचे भाऊ सगळेजण आलेत, तर आम्ही बाकीचे सगळे गणपती आहेत त्यांच्या गावातले, तर त्यांचं दर्शन घेणार. कारण की काही गणपती त्यांचं विसर्जन उद्या होणार आहे दीड दिवसाच्या दिवशी, त्यामुळे आजच्या दिवशी सगळ्या गणपतीचं दर्शन घ्यायचं. तर चला आम्ही चाललो आता, भाऊ वगैरे सगळे, आणि बघूया तुम्हाला गावातले सगळे गणपती दाखवेल. आता पाऊस पडण्याची अशी वातावरण झालं आहे आणि अशा वेळेस पाऊस पडू शकतो. छत्री घेऊन जाय काय नको, बिझी आहे. गावातल्या सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन झालंय. आता आम्ही आमच्या घरी पोहोचतोय. आमची आरती आज थोडीशी लेट होईल, कारण महिला आता जाणार आहेत गावात दर्शन घ्यायला. लावायचं नाही, चला डॉली डॉली फोकस लावूया, तिकडचा फोकस लावा, तिकडचा फोकस लावायचा.
पाणी येतो ना दादा, माझ्याकडे पाणी येतो ना दादा,
किती प्रसाद जमले बघा आमच्याकडे. आता हे सगळे व्यवस्थित आम्हाला लावायचे आज. सगळ्यांचे हे नवस वगैरे झाल्यानंतर तोरण पाच फराळ वगैरे ते सगळे संध्याकाळी आम्ही व्यवस्थित सेटअप करणार आता हे.
अहो देवा श्री गणराया विघ्नहर्ता, तुमच्या कृपेनेच हे कुटुंब सदैव आनंदित आणि एकत्रित आहे. आज तुमच्या भक्तांनी मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या उत्साहाने तुमचं पूजन केलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या स्वइच्छेने तुमच्यासमोर जे काही प्रसाद ठेवलेला आहे ते तुम्ही मान्य करून घ्या. तसेच तुमच्या भक्तांनी गेल्या वर्षी काही आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणे म्हणून कोण कोण काही नवस बोलले असतील ते तुमचे तुम्हाला माहिती असणारच, ते सुद्धा सर्वांच्या इच्छा पूर्ण करून घ्या. आणि ह्या पूजेमध्ये करत असताना तुमच्या भक्तांकडून काही कळत न कळत काही चुका झाल्या असतील त्या सर्व चुका तुम्ही तुमच्या पोटात घ्या. आम्हा सर्वांना क्षमा करा, दया करा आणि तुमचे नाव आमच्या अकंत मुखात राहू द्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
फक्त रांगोळी बसा.
आमच्या गणपती बाप्पाला पंच्याहत्तर वर्ष झाली, त्यानिमित्ताने केक कटिंग होत आहे. बाबांच्या अं, जन्मापासून तर आमचा गणपती बाप्पा सुरू झालेला आहे, तिथपासून आता पंच्याहत्तर वर्ष, म्हणजे बाबांना जेवढे पंच्याहत्तर वर्ष झाली तेवढे आपल्या गणपती बाप्पाला झाले ना. तर इकडे केक कटिंग होणार आहे.
मंगल मूर्ती.
जवळून घे, इकडून घे.
मोठे बाय स्माइल दे.
हा, तिला हसवायला लागल.
बाबा ना अक्का नको देऊ पेढा, तू थोडासा दे.
खाऊ दे, एकटीच खाऊ दे.
खाऊ दे आता.
मोठे बाय पूर्ण का का तू पूर्ण भेंडी कोणत्या बघत मोमबत्ती आणले काय?
हा, खाऊन टाक.
मोमबत्ती आणले?
पण मेणबत्ती विझवू नका त्याच्यात.
सगळे रटाटे घ्या.
ए रील बिल काढा, रील काढा, उभी काढ एक शूटिंग.
ए रील काढा कोणीतरी.
ए पिक्चर लागणार, पिक्चर तुझा पडदा पिक्चर भारी लागला इथं. हा. मोरया, मोरया, जय. अरे काय रे, दमासलं वाटत. साईडला.
हा, पोरं मजा करतात एकदम. दिवाळी, पोराची दिवाळी, पावसात दिवाळी. अरे हे तापवायला हवी त्यांना.
आरती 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 कोणाला, आरती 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 कोणाला, सोडवशील ही बंधना, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता,
शिवनंदना
सोडवशील ही वंदना,
सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता.
चौदा विदेचा दाता रवी गुण तयाचे गाता,
चौदा विदेचा दाता गुण तयाचे गाता,
तन मन अर्पुण तुझला त्याचे गुण तयाचे गाता,
पुन तुझला गुण तयाचे गाता.
करू वंदना सोडू प्रार्थना सोडवशी ही संकटा, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता. शिवनंदना करुवंदना सोडवसी ही संकटा, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
सगळ्यांना बक्षीस मिळाले, तीस बक्षीस आहे.
बाहेर पडले. आपल्याला मनोरंजन करायचं आहे, नाचायचं आहे, डान्स करायचा आहे, तर कुणी बाहेर जाऊ नका.
आम्ही खोलून बघतोय.
हा, ओपन करा, ओपन.
विपुल गाव का नटलंय तटलंय गणपती सणाला आनंद झाला सर्वांना.
पप्पानी आणली पंचारती,
पाणी आले पंचारती,
पप्पानी आणली पंचारती,
पाणी आले पंचारती.
मम्मी म्हणते गणपतीला ओवाळू का आरती,
मम्मी म्हणे गणपतीला ओवाळी गो आरती,
मम्मी म्हणते गणपतीला ओवाळू का आरती.
मम्मी म्हणे गणपतीला ओवाळू का आरती.
आ पप्पानी आली आली पंचारती, या गणपती सणाला आनंद झाला सर्वांना.
गाव सार नटलंय तटलंय गणपती सणाला आनंद झाला सर्वांना. गाव सार नटलंय तटलंय गणपती सणाला आनंद झाला सर्वांना.
कावळा बोलतो कुहू कुहू आणि कोकिळ काव काव करी, असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली, असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली.
दुनिया बदलली. कावळा करतो कुहू कुहू आणि कोकिळ काव काव करी, कावळा करतो कुहू कुहू आणि कोकिळ काव काव करी. असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली, असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली.
अरे रडाला फुटला पाना जाय म्हैस नांगरवडी,
कोलंबी फुटला पाना जाई म्हैस नांगरवाडी,
पैसा पुरुष झाला बाई बाप्याला मागवडी.
जाई बाबाला मांगवडी.
अरे चिमणी करते विटू विटू पोपट आडूचा चिव चिव करी, अरे चिमणी करते आडूचा चिव चिव.
चिमणी करते विठू विठू पोपट हाडूचा काव काव करी. असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली, असं कसं हे विपरीत घडलं दुनिया बदलली.
गणरायाच्या भक्तीच्या मुळे तिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर झाला गणरायाच्या भक्तीच्या मुळे. गळहार वाहुनी आली पुष्प फुले, जागती नाचती ध्यान मुले. इकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर झाले गणराया भक्तीच्या मुळे. तिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
अगो गो रंगू मला राणी केलीस कैशाला, अगो गो रंगू मला राणी केलीस कैशाला. मुंबई शहराला नेईन मी तुझला, मुंबई शहराला नेईन मी तुझला. मिठाईचा पुडा देईन मी तुझला, मिठाईचा पुडा देईन मी तुझला. नको नको,
असं का? दे दे.
दे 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 दे.
चला चला, जीवरा झाला येतं येते दाडव्यांच्या इथला गणपती इथे जबरदस्त विहार. इथून आमचं घर दिसतं, इथून खाली आमचं इथेच घर आहे आणि खाली खलाटी दिसते अशी पूर्ण. इथेच हे घर आहे, इथे आलो दर्शन घ्यायला. काय होतं ताई, बरं आहे ना? कुठे गेले? हा राहुलने बनवले तिकडून आला ना कुठं? नित्याने ना रानवडीत नाकाच्या मुलं का त्यांनी बनवलाय गणपती, त्यांच्याकडून येतात. हाती बनवला गणपती ना, मातीचा पूर्ण आहे. मागे दादा इकडे ताई आहेत. गावातले गणपती पाया पडायची पद्धत एकदम मजा वेगळी असते. आता आलो दा वडदकरांच्या इथे, वडदकर अँड फॅमिली, वडदकरांच्या फॅमिलीचा गणपती दर्शन घेऊया. आता मी चाललो दीपक भाऊ आणि गण्या भाऊच्या घरी. बाजूला दिसते तेच घर आहे. आमच्या घराच्या बाजूला चार गणपती, पाच गणपती आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. केळशीतनं गणपती आणणारे हे आम्ही आणि अजून एक गणपती येतात. बाकी तीनच गणपती फक्त केळशीत येतात, बाकी गावातले सगळे आता जावळ्यामधून आणतात.
पण संध्याकाळची हातात दिसत होती बरी.
इकडे माळ्यांचा गणपती आहे. हो मा रिटाटे परिवार. नमस्कार.
बस ठीक झाले चार दिवस. पाऊस पडतो म्हणून बाहेर नाही येत.
चला चला, गावातनं सगळ्या गणपतीचं दर्शन घेत चाललोय आम्ही सगळे भाऊ.
वा, तुमच्याकडे तीन तारखेला येत आहो.
भाऊजारे आमचे पारधी.
हो वडकर, तुमच्याकडे तीन तारखेला येत आहो.
हा, तयार राहा. मोठ्या घरात आलोय, मोठा अंगणा. ओके आई, बरं आहेत ना? वा आई आई. हो, आता झालं कोणामध्ये, कोणात पण एक गणपती असतो. एक नशीब पाऊस नाही रे,
कंपनी काय एकल्याची मग
तर गोंधळ काही नसतं.
हा मारीन बाईनं काय सावऱ्यातली कंपनी सगळी आली सावऱ्यातली.
आज नाचायचं आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आई बरे आहे ना? काय तब्येत म्हणते? ऋषी नाही आला? आलाय ना?
गाव फिरतोय गाव, त्यानिमित्ताने गाव पण तुम्हाला दिसते ना, म्हणजे दर्शन तर होतंयच, गाव पण दिसते. अर्धे आमचे मेंबर केळशीत गेलेले, अर्धे गायब आहेत. सगळ्यांना आणखी किती वाटतील, भरपूर वाटतील. माल्याच्या वली आलो, माल्याची वली. हा, हिद्याची सासरवाडी.
चहा प्यायला जाऊया काय?
हा चला, शिगवण अँड कंपनी. तिथे काय देखावा वाटतं. गणपती बाप्पा मोरया. बरं आहेत ना? असा दगड दाखवलाय, गुहा दाखवलाय काय ते.
गोवा ट्रेकिंगला जाताना तो दाखवलाय त्यांनी.
हा हा, केसरीकरांच्या इथे दर्शन घ्यायला आता.
हुशार आहे हा.
हा, ते फळं ओरिजिनल आहेत का हो काका?
कुठची वाटतात ना तसे, बाकी काय नाही.
हा हा.
फुलं ओरिजिनल आहेत बघ. संत हा
अच्छा, ही वाली फुलं ओरिजिनल आहेत शिरड्याची, टिपकेची.
हा ती ओरिजिनल आहे हो. हा काय ते बोल.
डेकोरेशन प्रत्येकाच्या इकडचं वेगवेगळं डिफरंट डिफरंट आहे, मस्त वाटत. केसरीकर बाबा. चालत चालत असं पुढे आलो ना की आलो होळीच्या परिसरात. तर होळीचा परिसर आहे. आता गौरी अजून दोन इकडे वाढतील, त्यांच्याकडे गणपती येत नाही, फक्त गौरी असतात केसरकर आणि माळ्यांचे इथे. तर ते आम्ही येऊ नंतर. आता गौरी पूजन होईल तेव्हा, तर त्यावर पूर्ण गाव फिरला जातं. तेव्हा दर्शन गौरी गणपतीचं होतं. आता फक्त गणपती. आता आला मी पोदारवलीला, इकडे तीन गणपती आहेत आजूबाजूला. बाबा इकडे पण एक आहे चक्कीवाल्यांच्या इकडे गणपती, रटाटे फॅमिली. डेकोरेशन मस्त केलं एकदम ओरिजिनल वेली, वेली एकदम ओरिजिनल केलं.
ते जरा झाकायला पाहिजे.
यांच्याकडे डेकोरेशन मस्त असतं, दरवर्षी छान करतात.
दही दाखवायला पाहिजे. सबसे अलग ही रहते हैं इनका.
हा ओके, छान नको, thank you.
चहा चहा झाला बऱ्याच ठिकाणी.
बरं ठीक झालंय. सगळ्यांच्या घरी चहाचा खास करून आग्रह असतो, परंतु चहा किती बी नाही, गावात गणपती किती आहेत, प्रसाद घ्यायचा आणि जायचा. हो, काकींच्या इकडे मस्त छान यांचं भावकीचे सगळेजण एकत्र येतात. गणपती सजवलाय पण मस्त. हो बरं आहेत ना? <laughs>
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो नक्कीच.
हो
एक या आमच्याकडे पण.
हो हो
हा नमस्कार, बरं आहे ना दादा? बरं आहेत ना? लाइटिंग मस्त टाकली, भेंड्या भेंड्यात ना मस्त वाटतंय. रात्रीची भारी वाटली. आणि गावाला तुम्हाला ना आता सगळ्यांच्या घराच्या समोर. नमस्कार सेठ. हा आता दिसलं हैदराबाद वाले. <laughs> भेंडी अशी पडवळी वगैरे असतात मस्त का. आता सुरुवात झाली लागायची. आता आलं पोदाराच्या इथे, पोदाराच्या इथे पण गणपती असतो आणि पुढे महेंद्राच्या इथे.
बटन दाब ग.
बरं नाही
हा
बाबा आहेत.
आले आले सगळे ते झोपले.
बायकांना पण बायकांना पण बायकांना
कवी तब्येत काय म्हणताय?
काय बरी आहे दादा.
आणि शेठ
अल- अलिबाग कुठे दिसत नाही ते.
हा ताई बरं आहे ना?
मी गेलेलो दोन तीन वेळा फोन चालायला वगैरे जमतंय ना, समजलं मला, गेलो होतो फोन.
पोदारांच्या इथे आलाय. पोदाराच्या इथे बाहेर पडलो की आता इथे जरा महेंद्राच्या इथे. यांचा पाच दिवस गणपती असतो. हे दोन गणपती पाच दिवसाचे असतात इथे जवळचे. गावातलं जे- त्यानिमित्ताने तुम्हाला नजारा पण बघायला मिळतोय. इकडे बघा पूर्ण अशी पोदाराची वाली, पूर्ण चैतन्याचं वातावरण असतं पूर्ण गावामध्ये, जिकडे तिकडे गाणीच गाणे. हा हा असे नवीन नवीन ग्रुप भेटतात पाया पडताना आम्हाला आणखीन. का नमस्कार. हा इकडे बघा घर, इकडे जगन आहे, जगन आहे तिकडे. दादा बरे आहेत ना?
यस, एकदम मजेत.
गणेशोत्सवाला तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण.
<laughs> हा मस्त. गावाला वातावरण एकदम भारी ना. आणि नांगर लावलाय इथे, मस्त वाटतंय. आपण शेतकरी माणसा, मस्त आयडेंटिटी आपली.
चला दर्शन घेऊया. पूर्ण फिरतोय आम्ही सगळेजण भाऊ एकत्र, पूर्ण गावातले सगळे गणपती एकत्र पाया पडायचे, दर्शन घ्यायची वेगळी मजा असते आणि वेगळाच फील असतो त्यामध्ये. सगळ्यांच्या घरात अशा ढोलके असतात. रात्री आज भजन कीर्तन आणि शक्तितुरा सगळं असणार आहे. चला आता मी इकडे चाललोय खाली. राजेश भाई अजयच्या घरी गणपती आहे. इकडे आमचे काका आले मंडणगडात ना. काका बरे आहेत ना? हो. पूर्ण नजारा बघ किती मस्त वाटत. काय पडला? मास्टर विजय मास्टर राजाबाई. हा ना? अरे बरं आहे ना तुला? बरं आहेत ना?
काय
<laughs>
दिसत नाही काय नाही हल्ली.
हे आमचे खोलीवरचे मास्टर, आमचे पार्टनर आहेत. <laughs> हा कातलावर जायचंय. कुठे रे? हा फणसवाडीतले गणपती कातलावर आलाय. बिल्डिंग मधला गणपती शिगोनाच्या इथला, रमेश शिगोन. ऑलमोस्ट संपत आले गणपती, दोन तीन गणपती आता. त्यातले खांब्यांचा एक, सावतांचा एक, तो मी सकाळी दर्शन घेतले, तो मी व्हिडिओमध्ये ऍड करेन. आलोय बिल्डिंग मध्ये, रेडी करेन आहे. हाय बरं आहे ना? अगं भाई <laughs> अरे अरे
मुंबईकर आले, मुंबईकर. का तुला पण गोडची एलर्जी आहे? अरे आता गोडच खायचं चार चार दिवस, नंतर कोण गोड देणार नाही.
तुम्ही टोपी का मला
चार दिवस गोडतले होतो एकदम.
काय ती काय ती काय टोपी?
लवकर या.
ओके.
गाणी बोलायची आहेत, कोंबड्या घालायच्या.
आता आम्ही चालत चालत चाललोय फणसवाडीत, असं रोडने चाललोय. संध्याकाळचं जेव्हा असं थोडासा सांजवत येतं, म्हणजे झुंझुमुंजू सकाळचं कसं होतं तसं संध्याकाळचं सांजवतं, तर त्यावेळेस थोडासा उजेड, थोडासा काळोख कसा असतो त्यावेळेस आम्ही आता चाललोय. पावणे सात वाजलेत. फणसवाडीत वरती अनिल काकांचं घर आहे त्यांच्याकडे. फणसवाडीतला हा एक आता नवीन गणपती ॲड झाला म्हणजे गेली काही वर्षापासून. आमचं घर इथेच आहे. मुंबईकर सगळे जेवढे का होते ना ते आज आले सगळे. गाड्या का लेट नाही आल्या ह्या वर्षी, लवकर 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 आले. काय जायचं बरं आहे ना? हो हो चालेल चालेल. हो फणसवाडीत आता घरं सगळे नवीन झाले काय? बदल झाला जरा.
हो, इकडे आणा ना मग लावून मोबाईल. कॉल करून इकडे आणा. कॉल लावून इकडे आणा.
अनिल काकांच्याकडे आला. इथून त्यांच्या घरापासून गावचा नजारा किती भारी वाटते बघा.
एकदम पूर्ण वेगळा पण वाटतं.
मजा
काय म्हणता बाकी?
बरं आहे ना काका? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
<laughs> बरं आहेत ना?
तुम्ही आला बरोबर.
हो, भाव पण आले. का बरं आहेत ना? हा. तेच म्हणतो. इकडे काकी आहे त्या साईडला, काकी आहे तिकडे.
लास्ट इकडे आलात वाटतं. हा, नमस्कार नमस्कार.
काकी बरे आहेत ना?
मस्त मजेत मस्त.
हा, गणपतीच्या एकदम गावाला मजा एकदम.
हो, लय भारी मजा एकदम.
हा हो, पंच्याहत्तर गेले होते ते.
आणि यांचा बघा रटाटे परिवार पंच्याहत्तर वर्ष चालू आहे. आपण मगाशी जाऊन आलो तिथे. हा, गेलेलं लय भारी वाटलं. म- सगळे महिला मंडळ कणकेचे दिवा वळतात तिथे.
हा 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 बरोबर.
हा,
सगळ्यांच्या घरी आता दर्शन घ्यायला घाईच असते, म्हणजे गडबडच असते सगळे.
लास्टला इकडे आलात का खाली जाऊन आलात?
आलो जाऊन तिकडून, गावात फिरून आलो.
नाही म्हटलं लास्टला जाऊ काय जेवण खाऊन असला
<laughs>
काय हो बाबा, बरोबर ना?
हो, आम्ही खाली येणार, आम्ही खाली येणार, आज आम्ही खाली येणार,
हा? या ना, दुपारपासून यायला पाहिजे
जेवण आहे. हा
जेवायला खाली येणार.
होते, आम्ही आमंत्रण दिलं होतं.
पण बरं वाटतं, काहीतरी वेगळं, मन प्रसन्न वाटतं.
हा, छान आहे.
पोरांनी ठरवलं की कार्यक्रम करूया म्हणून.
बरं आहे, असंच तर पाहिजे वर्षात एकदा.
सावतांच्या घरचा गणपती, आजाच्या घरचा. इकडे शशीबा आहेत, बरं आहेत ना? <laughs> प्रसाद. इकडे नाचायला मजा येते इकडे. मस्त पताकाला डेकोरेशन छान केलंय. आमच्या बाजूला घर आहे शेजारी, छान वाटतंय. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओमध्ये खास करून पहिल्या दिवशी आम्ही जे पुरुष सगळे एकत्र, आमच्या घरातले कुटुंबातले भावंड एकत्र गावातले गणपतींचं दर्शन घ्यायला गेलेलो, त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि खूप छान वाटतं. दरवर्षी ह्या दिवसात खूप मजा असते. पाच दिवस कशा जातात माहीत नाही पडत. प्रत्येक क्षण हा वेगळा म्हणजे आनंदाने जगण्यासारखा आहे आणि प्रत्येक क्षण त्याचा पुरेपूर आपण आनंद घेतला पाहिजे. यासाठी आम्ही गावी गणपतीला दरवर्षी येतो. तुम्हाला या निमित्ताने आपल्या गावाकडचे व्हिडिओज बघायला मिळतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आमच्या गाव गणपतीचे पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणजे गणपतीला आणून, तर पंच्याहत्तर वर्षाचं सेलिब्रेशन पण छान केलं. आमचे सगळे भावंड, आमचे काका, आमचे सगळे मोठे वगैरे बाकीचे सगळे मंडळी, सगळ्यांना प्रसन्न वाटलं असेल, सगळ्यांना खूप भारी वाटलं असेल. कारण की आम्ही ह्या पहिल्यांदाच एवढा मोठा सेलिब्रेशन म्हणजे चांगलं प्रॉपरली केलं, एकदम नियोजन करून. नॉर्मली दरवर्षी करतो तसं करायचं, पण ह्यावेळेस खूप भारी वाटलं. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल, आमच्यासोबत तुम्ही सुद्धा ह्या गोष्टींचा आनंद व्हिडिओच्या माध्यमातून घेतला असेल, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर तुम्ही. आता नवीन काहीतरी ते हाईप सुरू झालं आहे, हाईप पण करून टाका, म्हणजे जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मंडळींना पोहोचेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care.